आता बाई, आता बाई
काऊन काय झालं हो ललिता? काही गडबड झाली का? हम्म
आता बाई लय मोठी गडबड झाली. हो लय मोठी गडबड झाली आता बाई. आता मी एकटी कशी काय करू? आता मी एकटी एवढं सगळं मी एकटी कशी करू आता?
काय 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 करावं लागतं तुला एकटीले? हा काय गडबड झाली? हा बोल पटापटा पटापटा.
आता बाई काजल काजल ते काजल.
काऊन काय झालं काजलले?
आता बाई काजलले महिना आला काजलले.
आ तिले आता काय ललिता, तुझे पोट दुखून राहिलं का मग? कनारत कनारत तू सांगून राहिली तर तिनं चांगलं पाहिजे, तू कनारून राहिली. हा तुझे पोट दुखून राहिलं काय?
आता बाई नाही, पोट म्हणजे आता होळीचा स्वयंपाक मी एकटीच कशी करू सगळं एवढं सगळं? अजून तुम्ही म्हणता करंजा बी करा लागते, मागून एकटीनच होईन का आता एवढा स्वयंपाक करंजा सगळं बाकी स्वयंपाकाचं? बिंदू ताईले बी तुम्ही तिकडे दिलं पाठवून. आता माई एकटीवरच कधी बी माई एकटीवरच येते आता बाई, कधी बी माई एकटीवरच येते. मी एकटीच एकटी किती करत राहू आता बाई? होत नाही ना, मग टाइम होऊन जाते. मग टाइम झाला म्हणजे मग तुम्हीच बोलता टाइम झाला टाइम झाला. हे दोन हाताने किती होणार आहे? थोडंसं थोडंसं हातभर तर लावायला पाहिजे ना कोणी ना कोणी. आता म्हटलं काजल आली होती तर हे हेच असं होऊन बसलं ऐन वेळेवर. आता बाई आता अचानक मी काय करू मग आता? आता मग स्वयंपाकाला मी हात नाही लावू शकत ना, नाही मलाच नाही चांगलं वाटत.
आता तू काय करतो आता? जाय खोलीची साफसफाई कर तू यावाल्या, जाय तू यावाल्या खोलीची साफसफाई कर, मावाल्या खोलीची साफसफाई कर. आता रिकामी बसून काय करतं? हम्म तर धीरे धीरे बसल्या बसल्या करत राहा, जाय साफसफाई करून घे झटक झाटक.
ठीक आहे आता बाई करतो मी.
होईन तान तर करजो, नाही होईन तर आराम करजो मग. हम्म तसं या टायमात जास्त कामकाज होत नाही बायानं. हा दुखते पोट, काही पाय दुखते, काही दुखते, तर होईन तर कर, नाही तर आराम कर. हा
हो आई ठीक आहे.
तू उभीच आहे का? तू डाळ टाकली तू ना शिजाले? हा ते डाळ टाकून देणं, पूर्णाची डाळ टाकून देणं, काही बनवतो बापा, काही बनवतो, उभीच आहे. हा धावत धावत आली तिकून, कनारत कनारत सांगून राहिली.
हो आता बाई मी डाळ धुतली, आता टाकतो शिजाले.
चल मी करू लागतो, काय काय करायचं आहे तर चल दोघे मिळून दोघे सासा सुना करून घेऊ आज. आता ते नाही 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 कामी नाही पडत. चल आता मीच करू लागतो बरं, चाल बरं, चल काय काय बाकी आहे, काय काय करायचं आहे, चल करू लागतो.
हो आता बाई ते मुंगा बरबटीची डाळ मुरू टाका लागते वडे करायसाठी.
आणि ते करंजाचं किती, चल करून घेऊ दोघ्या जणी भात भात.
चला मग आता बाई हातभर लावला ना तर बात बात काम होते, एकटीच्या हाताने नाही होत आता बाई काम.
हो हो चाल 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 करू लागतो मी, तोपर्यंत मग बिंदू बी येते.
हम्म चला आता बाई मग. कसं काय बिंदू सगळं तिकडे असन मग दोघी जणी असन त्या करत असतील नाही? तू इकडे आली तर मग? हो आता मी इकडे आली तर ते लहानवाली आली असन घरी इथे, आणि ललिता दोघ्या जणी मंदातली दोघ्या जणी करत असतील. आता मी जातो रे, मग मी गेल्यावर काही बाकी राहिलं ते मी करतो मग. हो मग लहानवाली तिकडेच राहते का मग?
हो तिथंच राहते दोघे जण. एवढ्या एवढ्या दूर या झाले महाग पडते ना त्याले, लाईन येले म्हणून कधी तिथंच राहते ते. आता सणा सणासुदीले काही असलं तर येतेत, नाही तर राहते तिथंच. हो एवढ्या दूर थंडी पाण्याचं उन्हाचं बरोबर आहे तिथंच राहिले तर. हम्म शांताबाईच्या घरी गेलती का? शांताबाई तर नाही ना, सून असन नाही, गौरी असन. केलता चहा पाणी की? हो गौरीनं केलता ना चहा केलता, नाश्ताही बनवला होता. आणि मग सगळं चहा पाणी नाश्ता होऊन मग शांताबाईला फोन केली मी, कुठं आहे म्हटलं तर हाय म्हणे मी गाडीत बसली आहे म्हणे, अर्ध्यावर आली म्हणे, उद्या सकाळीच वरी येऊन जातो म्हणे अशी म्हणे.
झाला आता बिंदू, आता निघाव ना, आता लय टाइम झाला. हम्म.
हो हो चल कांताबाई मग आम्ही निघतो बा आता. तिकडून जातं का बिंदू आता त्या ननदबाईच्या घरून? नाही नाही आता नाही जात तिथं वापस. आता आलो ना साय सुद्धा तिथंच तर गेलो. चहा पाणी लय जबरदस्ती करे जेवण जाता जेवण जाता. आता म्हटलं आता नाही जात जेवण, आता घरचं बी पूजा पाठ पाहा लागते ना. तर आता शांताबाईच्या घरी गेली, मग तुझ्या घरी आली. आता डायरेक्ट आता इकडून डायरेक्ट इकडूनच जातो आता सीधा. आता कायले डबल अजून तिथं जाऊ नाही हो, आता कायले डबल जावा ननदबाईच्या घरी. हं?
नाही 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 सांगून आलो ना आपण तिथून का तिकडूनच जातो म्हणून. आता काय डबल आता नाही, आता तिकडे नाही, आता आता आपलं सीधा आता सरळ इथून निघून चाललो होतो. चल.
हो ना तेच तर म्हणतो, आता कायले डबल अजून तिकडे जा. चाल मग कांताबाई येतो मी, आणि ये जो मग कैसा बी भाऊजीले घेऊन घरी. हो येईन ना आता शांताबाई येईन तई मी येईन बाबा. हो ठीक आहे चल मग. अमोय बोय आता वय तुम्ही बनवून दे घेतल्या.
मग तुझ्या भरोशावर बसली तर तसंच राहते. तुझ्या भरोशावर जन्म घेतला का मी? हा का आता पैदा होऊन जातो? हा जन्म घेऊन घेतो ललिता सांभाळन.
आता बाई मी दोन दोन हातानं काय करू एकटी, आणि मी आता हे बाकीचे करूनच राहिले ना बाकीचे काम मी बी.
हा मनचित राहते का तुझ्या कामामध्ये? हा तुझ्या कामामध्ये मनचित राहत नाही म्हणून तुझ्या कामा उरकत नाही तुले. आणि एक काम करताना तिकडे पळतं, एक काम करताना तिकडे पळतं, चांगले भिडून राहतं का कामाले? घे आता हे करंजा मी करून दिली, भरून दिली, तड ये पटपट.
हो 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 आता बाई ठीक आहे. बिंदुताई काही येते फोन लावू का बिंदुताईले, निघाल्या का नाही निघाल्या तिथून तर?
येतीन ते, निघालेच असतील, राहते थोडी वा. हा मोहन राहत नाही, बिंदू बी राहत नाही, येते ते निघाले असतील. हो तू काय त्याची चिंता करते, येते ते बरोबर पूजेच्या टायमाले. हाव ना आपण दोघी मी करून करू लागून राहिली ना तुले, मग बिंदूची काय तुले फिकर येऊन पडली?
नाही म्हटलं फोन करून पाहतो म्हटलं थोडंसं निघाले का नाही निघाले तर बा, म्हणून त्याच्यासाठी, नाही तर काही फिकर नाही म्हणा तशी, असं असं होतं. आणा द्या तोडू का ते, आणा द्या द्या तोडतो पटपट.
हा घे तड ये. आणि ते चाकोल्याची हार केली, चाकोल्याची हार बनवली, मार बनवली ना चाकोल्या
ठेवली आता बाई मी हार करून ठेवली. आता होळी पेटली का बस होळीपाशी नेवाच्याचा हार गिरं सगळं तयार आहे, तयार करून ठेवलं मी.
हा बरं ठीक आहे, घे ये उचल एक एक ताट आणि तळून घे.
हो ठीक आहे आता बाई आणा द्या तोडून घेतो.
अमाय कुठून आणल्या हो ह्या चाकोल्या? इकत आणल्या काय? दुकाना बसले का चाकोल्याचे? हो बसलेच ना बाप्पा. एक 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 हार ज्याच्याकडून नाही बनवून न झालं तो घेऊन जाते. किती रुपयाचे आणले? एवढे मोठे कायले आणले? एखादा घेऊन येते. आपल्या घरी लोकांना शेण चोरून नेऊ नेऊ चोरू चोरून नेऊ नेऊ चाकोल्या बनवल्या आणि आपण स्वतःच्या घरी शेण असून आपण चाकोल्या नाही बनवू शकलो. तुम्ही विकत आणल्या, किती रुपयाचे आणले हे? हं? नाही बी आणलं असतं तर चालत होतं. एवढी काय गरज होती का एवढे मोठे तुम्ही विकत घेऊन आले? हं? एवढंच तुम्हाला चाकोल्या पाहिजे होत्या तर घरी बनवून घेते एक दिवस बसून.
अरे सरस्वती, मी हे इकत नाही आणलो, फुकटच आणलो.
हा फुकट आणले? कोण दिले बापा तुम्हाला? कोणाला मागून आणले तुम्ही? हं?
त्याच बाईच्या करून आणले ज्या बाईनं आपल्या घरून शेण चोरून नेलं होतं आणि ह्या चाकोल्या केल्या त्याच बाईच्या घरून मी ह्या चाकोल्या आणल्या. आपल्या शेणाच्या चाकोल्या आपल्याच घरी गेलो ना घेऊन आलो. त्या दिवशी मी मनातच ठाणलं होतं बरं म्हणलं जितले होते ना ते आपल्याला, आपल्याच घरून शेण चोरी घेऊन करून नेलं आणि आपल्याच घरच्या चाकोल्या बनवल्या आणि आपल्याला जितली होती, आपल्याला खाली मुंडकी टाकून तिथून यावं लागलं. हं? तर त्या दिवशी मी चुपचाप आलो, पण मी मनात ठेवलं का मी चाकोल्या नाही, मी चाकोल्या मीच नाही, मी तिथूनच घेऊन आलो, त्याच बाईच्या घरून घेऊन आलो. माघरचं शेण नेते काय, माघरच्या शेणाच्या चाकोल्या करते.
अमाय कायले हो बाप्पा, कायले असं काम करता हो तुम्ही नुसत्या त्या चाकोल्यासाठी? त्या बाईनं चोरू की चोरून आपल्या घरी शेण नेलं तर तुम्ही तशीच गोष्ट केली, तेच केलं तुम्ही बी. मग तिच्यातनं तुमच्यात काय फरक राहिला हो? हं? तिनं चारा टाकला गाईले, तेवढं तरी पुण्य केलं. तुम्ही काय केलं? कायले चाकोल्या आणल्या ही चोरून? काहीतरी काहीतरी काम करता काय? पागला पागलावानी वेड्यावानी काहीतरी पागल झाले का? जा नेऊन द्या, नेऊन द्या जिथून आणले तिथं.
अं राहू दे, काही नाही होत. कोण काय करते, कोण काय म्हणते, आणि त्या बाईले काय माहीत मी नेले म्हणून. हं? मी लपून घेऊन आलो तिच्या, देखता आणलो काय, देखता आणलो असतं तर आणू दिलं असतं का तिनं? मी लपून घेऊन आलो तिच्या. आपलंच आपलं आपलंच आणलं म्या, काही तिचं नाही आणलंय.
अहो पण समजत कसं नाही तुम्हाला? आता हे तिच्या झाले ह्या. जेव्हा आपल्या घरी शेण होतं ते आपलं शेण होतं आणि तिच्या घरी जेव्हा गेलं ना ते तिचं झालं. तिनं चाकोल्या बनवल्या, तिनं हारं वळले, तिनं मेहनत केली, झालं. आता तिनं मेहनत केली तिचं झालं हे. तुम्हाला पाहिजे होतं तो विचारून एखादी माळ घेऊन येते, सगळंच कायले उचलून आणले चोरून. हम्म
हा राहू दे, मला ज्ञान नको सांगू, राहू दे. चल स्वयंपाक झाला काय, चल घे, चल ताट कर पूजेचं, चल पूजा करायला.
हम्म बरं बापा, ऐकत नाही तुम्ही.
काय बिंदुताई तुम्ही गेल्यानं किती उशीर लागला तुम्हाला? बापा आता तीन तीन घरा आहे ना तिथं. पहिले ननदबाईच्या घरीच टाइम झाला, मग शांताबाईच्या घरी गेली, मग कांताबाईच्या घरी, मग निघालो बापा तिथून. तरी तर सगळे जण किती जबरदस्ती करे, नको जा नको जा, तरी आम्ही येऊन गेलो. मा इकडे एकटीचाच वाखा झाला ना सगळं करता करता. ते तरी बरं झालं आत्याबाईनं थोडं थोडं करू लागलं, करंजा गी काही पूर्णाचं गी करू लागलं तरी तर झालं, नाही तर मी एकटीनं तर होतच नव्हतं मान. काऊन काजल आहे ना, आली ना काजल? बापूजी तर दिसले मला बाहेर, तिनं नाही करू लागलं काय? काय बापा बिंदुताई, मला तर डाऊट वाटते बापा. आली साजरी झाली आणि आत्याबाई संग बोलली, आत्याबाई बोलली, आत्याबाई म्हणे जाय म्हणे आता हातपाय धुई म्हणे आणि ललिताले स्वयंपाकघरात मदत करू लाग म्हणे. हो म्हणलं, हो म्हणलं. मग मी स्वयंपाकघरात गेली, अर्धा घंटा वाट पाहिली, अर्धा घंटा झाला आलीच नाही. मग अर्ध्या घंट्याच्या बाद स्वयंपाकघरात आली. बोलली मी, काहून म्हटलं हातपाय धुवायला अर्धा घंटा लागते का म्हटलं. तर सांगायला लागले नाही आत्या नाही ताई महिना आला. बापा म्हणलं आताच्या आता. हो हो असं काय ऐन वेळेवरच. आणि मग तू याच फजिता झाला असं नाही. पान बिंदुताई कधी बी माझ्या संग असंच होते. आता म्हटलं आली आली, आता म्हटलं देवर जेठानी गेली तर देवरानी आली म्हटलं, आता करू लागन म्हटलं, हं करण म्हटलं आता ते. आणि आली ना ते तशी सांगायला लागली. मला तर खरंच नाही वाटत हो बिंदुताई, असं अचानक कोणी कोणाला काय आपल्या महिन्याची तारीख माहित नाही राहत काय? तिला का तिच्या महिन्याची तारीख नाही माहित होती का ह्या या महिन्याला येते बा म्हणून? तिला माहित नव्हतं पहिले. हम्म माहित राहते तारीख, पण मागं पुढे होते ना, एकदम का तारखेवरच येते आणि कोणा कोणाला माहित बी नाही राहत. आलो असं मला तर वाटते बिंदुताई खोटं बोलते, कामापासून वाचासाठी खोटं बोलते ते, काम नाही करायला लागलं पाहिजे म्हणून खोटं बोलली असं ते, मला तर असंच वाटते बिंदुताई. हम्म तुम्हाला काय वाटते? अशी अचानक कसं अचानक पाच मिनिटातच कसं काय? हम्म मला नाही वाटत बापा, कामापासून वाचासाठी तर काही एकटीलाच थोडी करायला लागलं असतं, तूही करू लागत होती ना. तरी पण बिंदुताई तिले वाटलं असन का मला थोडंसंही नाही करायला लागलं पाहिजे. हम्म आणि मग गेली, मग आत्याबाईला सांगितलं मी, आत्याबाईनं मग जाय म्हणे रुमाईची साफसफाई करून टाक आणि करणं होईन तर कर्ज नाही तर आराम करजो. ते मस्त आराम करत असन, कायची करते ती आराम करत असन मस्त. मला तर तसंच वाटते बिंदुताई, नाटकच केलं तिनं, झूट खोटं खोटं खोटंच बोलली ते, कामापासून वाचासाठी खोटं बोलली ते.
पेटली व होळी पेटली व, चला चला घे आरती. ललिता आणते त्या गौऱ्याच्या माळा. बिंदू चाल आरती घे, चला चला पूजा करून येऊ.
हो हो आत्याबाई चला आणतो मी आरती.
हो या पटकन या.
बिंदुताई तुम्ही आरती घ्या, मी त्या शेणाच्या चाकोल्याच्या माळा घेतो. हो घेऊन ये चल. अमाय चाकोल्याच्या कुठे गेले माय? इथंच तर ठेवल्या होत्या म्या, इथंच होत्या ना, म्या हार करून ठेवले होते ना. देराचे बाबा तुम्ही नेले का इथून चाकोल्याचे हार नेले का तुम्ही?
नाही मी काय नेलो, आणि तू इकडेच करून राहिली काय घुसूड घुसूड. चल ना तिकडे पूजा करायला चाल ना, होळी पेटली ना.
मी इकडे चाकोल्याचे हार आणायला आली आणि तिकडे होडीच्या पाशीच येऊन राहिली होती मी. आता बाई आल्या चाकोल्याचे हार आण म्हणते, इकडे आली तर चाकोल्याचे हार गायब आहे. कुठं आहे तुम्हाला माहित आहे का? इथंच तर ठेवले होते मी.
ठेवली असन तू ना तिकडे कुकडे, नाही तर बाहेर ठेवली असन लटकून. बाहेर पाय ठेवतो कुठं पाय कुठं,
बाहेर काय नाही ठेवून मी बाहेर नाही ठेवले, इथंच ठेवल्या होत्या म्या, इथंच बनवल्या होत्या म्या, इथंच बनवल्या आणि मग हार वळून इथंच ठेवल्या मी ना हार करून. इथून गेल्या कुठं?
पाय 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 चांगले ना पाय तिकडे, आणि ये लवकर होळी जवळ, मी होळी जवळ चाललो.
जा तुम्ही जा, मी हार घेऊन येतो बातच. गेले कुठं गडे हार? इकडेच तर ठेवले होते मी, हे इथंच लटकून ठेवले होते मी. पहिले होडीजवळ जातो आता, नाही तर आता बाई अजून चिल्लावून वरडन, हे बी वरडतीन धैर्याचे बाबा बी. पहिले होडीजवळ जातो, पूजा करून येऊन जातो, मग पाहतो हे आता कोण नेले काय नेले कुठं गेले मग पाहतो. आता पाहत बसन तिकडे होडी बंद होऊन जाईल.
होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी. आणली? दिसली हार? दिसली तुला? नाही दिसले ना? ठेवली असन कुठेही घालून, मग कसे दिसन? आता एवढ्यानं बनवून देतो ना तर टाकले असते होळीत, तर व्यवस्थित ठेवता नाही आले तुला.
लय पाहिले मी, दिसूनच नाही राहिले, दिसलेच नाही ना.
ललिता.
हा आत्याबाई.
आणली चाकोले? आणली चाकोले? आण म्हटलं होतं तुले, किती उशीर लागला तुले चाकोले आणायला? आमची पूजा पाठ झाली, सर्व झालं ना, आणलीच नाही काय? आणली?
आत्याबाई चाकोल्या दिसूनच नाही राहिल्या. काय माहित कुठं आहे, काय कोण नेल्या काय नेल्या. मी तिथंच तर ठेवल्या होत्या, दिसूनच नाही राहिल्या, कोणतरी नेल्या. माझ्या चाकोल्या चोरल्या कोणतरी आत्याबाई.
हा चाकोले चोरतेत का लोक? काहीतरी ठेवले असन तू तिकडे, पाय तिकडेच ठेवले असन, खाली गेली पडले असन, घेऊन ये जाय बनून. मग काय अर्थ बनून? हा होडीत नाही टाकशील तर तशाच राहतील ना मग.
काय माहित आत्याबाई, मला तर वाटते का नेल्या माझ्या चाकोल्या कोणतरी नेल्या माझ्या चाकोल्या.
होळी रे होळी, अरे होळी होळी रे होळी पुरणाची पोळी, होळी रे होळी पुरणाची पोळी.
हे तर माया हार होय गड्या, मी आता असेच वळले होते. पण आता म्हणू काय येले नाही, इथं म्हणणं शोभणार नाही, मी ह्या लागूही देणार नाही. काय सबूत आहे म्हणून माझी सबूत नाही, मला पहिले सबूत पाहावं लागल तेव्हा मी आले म्हणून. यानं तर नाही नेले, बदला काढला. मी याच्या घरून शेण आणली तर यानं मा बनल्या बनल्या चाकुल्या घेऊन गेला. तो वाटते मला तसं तसं हाय बी मोठा रग गेलवानाचा अकडेल. तिकडेच जाऊन पाहतो मी, जिथं माया हार होते ना तिथं काही ना काही सबूत भेटनच मला, नक्की भेटन मला काही ना काही सबूत याच्या खिलाफ. मला माहीतच, पण मी आता शोधूनच काढतो का माया चाकोल्या नेल्याच कोण. मला तर ह्याच वाटून राहिल्या, माया चाकोल्यासारख्याच वाटून राहिल्या मला. नाही होय नाही, यानंच नेले असन, पण तरी मी सबूत ढूंढतो पहिले. आता तिथंच जातो अजून.